मोहोळमधून मोठी राजकीय ब्रेकिंग न्यूज. भाजपच्या शीतल क्षीरसागर यांनी प्रमुख नेत्यांच्या घेतल्या भेटी. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीच्या स्पर्धेत असणारे ज्येष्ठ नेते नागनाथ सोनवणे यांच्या घरी जाऊन त्यांची घेतली भेट. शीतल क्षीरसागर यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा सर्वांचा निश्चय. mohol नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते नागनाथ भाऊ क्षीरसागर यांच्या धाकट्या सुनबाई शीतल सुशीलकुमार क्षीरसागर यांना भारतीय जनता पक्षाने अधिकृत उमेदवारी दिली आहे. उमेदवारी मिळाल्यानंतर सर्वप्रथम त्यांनी mohol शहरातील प्रमुख नेत्यांच्या भेटी घेतल्या. यावेळी सर्वच प्रमुख नेत्यांनी क्षीरसागर यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा निश्चय व्यक्त केला. प्रारंभी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीच्या स्पर्धेत असणारे ज्येष्ठ नेते नागनाथ सोनवणे यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली व त्यांचे आशीर्वाद घेतले. त्यावेळी नागनाथ सोनवणे म्हणाले की, माझी व तुमची स्पर्धा ही उमेदवारी निश्चित होईपर्यंतच होती. आता ती स्पर्धा संपली आहे. आजपासून आम्ही नागनाथ भाऊ क्षीरसागर यांच्या सुनबाई शीतल क्षीरसागर यांना विजयी करण्यासाठी अहोरात्र कष्ट करू, असे आदींच्या घरी जाऊन भारतीय जनता पक्षाची भूमिका मांडली. यावेळी सुशील भैया क्षीरसागर, रुपेश धोत्रे, शाही नाज बेगम तलबदार, भारत बरे, अझरुद्दीन कुरेशी, प्रशांत गाढवे, तानाजी मेजर माने हे उमेदवार तसेच हेमंत गरड, राजाभाऊ सुतार, ओंकार देशमुख, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मुजीब मुजावर, भाजप शहर उपाध्यक्ष नवनाथ गाडवे, तेजस तलबदार, द्रोणाचार्य लेंगरे, डॉक्टर किरण माने, अशोक गायकवाड, रंजना क्षीरसागर, ज्योती क्षीरसागर, सोनिया क्षीरसागर आदींसह भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.